कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यातील यमगे इथला मेंढपाळाचा मुलगा बिरदेव ढोणे याने प्रतिकूल परिस्थितीवर मात करत UPSCमध्ये 551वी रँकिंग मिळवत IPS अधिकारी बनला आहे. त्याच्या या यशाबद्दल राज्याचे आरोग्यमंत्री व राधानगरी भुदरगडचे आमदार नामदार प्रकाश आबिटकर यांनी त्याचं अभिनंदन केलं आहे. त्याच्याशी थेट मोबाईलवरून संपर्क साधत व्हिडिओ कॉलिंगद्वारे बिरदेवच्या यशाचं कौतुक आबिटकर यांनी केलं आहे.
आयुष्याच्या वळणावर चांगले लोक भेटत गेले, त्यांनी मदतीचे हात पुढे केले आणि मग त्यात त्याच्यातून सर म्हणजे आपण फक्त प्रयत्न केले सर, बाकी यश काय आपल्या हातात नसतं, देव तर करतात.
हा. नाही नाही, प्रयत्न आणि क्षमता होतीच होती, पण तुम्हाला चांगल्या सहकार्याने साथ दिली आणि तुम्ही ते अगदी पॉझिटिव्हली सगळ्यांबरोबर खूप चांगलं काम केलं. पण तुम्हाला सांगतो मी, तुम्ही धनगर समाजातल्या सगळ्या मुलांसाठीचे आयडॉल झाला, सर्वसामान्य कुटुंबातल्या सगळ्या मुलांच्यासाठी आयडॉल झाला. मोठ्या घरातली मोठी पोरं अधिकारी होतील, खूप मोठे मोठे कोर्सेस आणि कोचिंग क्लासेस लावून सगळे जरा होतील, पण सामान्य कुटुंबातला मुलगा ज्या वेळेला अशा पद्धतीने यश मिळवतो ते शब्दात वर्णन करण्यासारखं नाही. त्यामुळं मी येतो आता, मुंबईत आहे, मुंबईला आलो की मी पण येतो, भेटतो आपल्याला. पण मनापासून अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद सर.
आणि आम्हाला प्राऊड फिलिंग होतं की आमच्या तालुक्यातला, आमच्या शेजारचा आणि आमच्या जीवाभावाचा माणूस इथं UPSC मध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने यशस्वी होतो.
नक्की सर, हो सर, चालेल.
येस, मी भेटतो, आलो की भेटतो आम्ही.
Thank you so much sir. हो सर, नक्की सर, हो.
Yes, thank you.
सर्वसामान्य माणसाचे दिवस आहेत साहेब, तुम्ही पालकमंत्री झाल्यापासून.
नाही नाही नाही, चांगलं झालं, चांगलं झालं, मस्त मस्त, एकदम खूप चांगलं झालं. Yes, okay.
Yes sir, okay.